नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपल्याकडे एक callar mic आला आहे खास यूट्यूबरसाठी. म्हणजे जो आपण व्हिडिओ बनवतो इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला काही कंटेंट बनवतो तेव्हा आपल्याला कॉलर माईकची गरज पडते. हे बघू शकता, हा callar mic आलेला आहे. त्याच्यात आपण अनबॉक्सिंग आणि आपण त्याचा रिव्ह्यू करणार आहोत. त्याची Quality कशी आहे आपण त्याबद्दल आता माहिती घेणार आहोत. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता त्याला अनबॉक्सिंग करू. पूर्ण पॅकिंग आहे, त्याला आता अनबॉक्सिंग करूया. हे बघू शकता फ्लाईट केस, अशी त्याला पॅकिंग दिलेली आहे. मध्ये बाकी काहीच येत नाही. थोडंसं मॅन्युअल येतं माहिती घेण्यासाठी. आणि काय आहे, 1 इयर वॉरंटीचं कार्ड आहे, वॉरंटी कार्ड येतं मध्ये. हा आपला फ्लाईट केस, याच्यात माईक आहे आणि याच्यात केबल आहे. याच्यात सी टाईप केबल आहे, 2 in 1 आहे. सी टाईप 2 येतात आणि एक USB type आहे त्याच्यात. ते आपण माईकला चार्जिंग करू शकतो त्याच्याने. आणि मित्रांनो, आपल्याला म्हणजे आज असं वाटलं की आपण बाहेर आज व्हिडिओ बनवूया म्हटलं, अनबॉक्सिंग करूया, कारण की आता थोडं सायंकाळचा टाईम आहे. आणि हा आपला माईक, हे बघा, फ्लाईट केसमध्ये जसे आपले फ्लाईट केसमध्ये कशा वस्तू असतात तसंच माईक पण ठेवायला त्यांनी केस बनवलेली आहे. 2 माईक येतात, हा एक माईक, हा दुसरा माईक.
आणि हा त्याचा रिसिवर आहे, म्हणजे किती अंतरावर तो टिकू शकतो, किती मीटरपर्यंत त्याची रेंज आहे ते आपण आता जाणून घेऊया. कारण की त्याची Quality पण, आणि फक्त आपण मोबाईलवर जर व्हिडिओ बनवतो तर त्याचा आजूबाजूचा नॉईज येतो आणि याला नॉईज रिडक्शनचं फंक्शनसुद्धा आहे. 3 स्टेपमध्ये, एक स्टेपला गेलं तर थोडा नॉईज बाहेरचा थोडा नॉर्मल येतो, दुसऱ्या स्टेपला केलं तर थोडासा अजून कमी होतो आणि तिसऱ्या स्टेपला जर केलं तर आजूबाजूचा नॉईज राईट पूर्ण रिमूव्ह होऊन जातो. म्हणजे फक्त आपलाच आवाज तुमच्यापर्यंत पोचेल, बाहेरचा आवाज तुम्हाला काहीच, कितीही पब्लिक राहिली, कितीही गर्दी राहू द्या, तरी त्या गर्दीचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. फक्त मी जे बोलतोय तो फक्त तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण याचा वापर करूया आणि मी आता यूज करून बघतो. आपण आता लावून बघूया. चला, तर आपण पहिल्यांदा माईक काढूया, मग त्याचा रिसिवर. हा एक माईकचा वापर नंतर करू आपण, पहिले फक्त एक माईकचा वापर करूया. आता याला आपण ऑन करूया. हां, हे ब्लिंक करायला लागलं, हे लाईट ब्लिंक करायला लागलं. हे तुम्हाला निळ्या कलरचं लाईट दिसत असेल, ते ब्लिंक करतं आहे. आता माईक ऑन झाला आहे आणि हे रिसिवर आपल्याला मोबाईलला लावायचं आहे. म्हणजे सी टाईप, ज्याचा मोबाईलला सी टाईप असेल त्याला आपण हा यूज करू शकतो. हे रिसिवर आता आपल्या मोबाईलला लावायचं आहे. तरी बघू शकता आपण रिसिवर तिथं लावलं आहे. आता माईक चालू झाला आहे, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि त्याला मागे बघू शकता मॅग्नेटसुद्धा दिलं आहे. हे मॅग्नेट आहे, हे पहा, हे मॅग्नेट आहे. म्हणजे आपण हा माईक असा मध्ये लावला आणि बाहेरून हे फक्त मॅग्नेट, आणि असं आपण व्हिडिओ बनवू शकतो. आणि हा माईक समजून घ्या, माझं जॉकेट आहे, जॉकेटच्या मध्ये टाकायचं आहे मला आणि इकडनं मॅग्नेट लावायचं आहे. तर आपण असं मॅग्नेट लावू शकतो, पण म्हणजे समोरच्याला माईक लावताना दिसणार नाही. तर मित्रांनो, आता मी जातोय लांब, इकडे या थोडंसं, इथे उभं राहा तुम्ही. मी आता समोर बघू शकता मित्रांनो, पूर्ण अंतर आहे कुठपर्यंत. आता म्हणजे कॅन्सलेशन कुठे होतं माईकचं, म्हणजे जे कनेक्टिव्हिटी असते आपली, जी फ्रिक्वेन्सी कुठपर्यंत आपला कवर करता आपण ते बघूया. आता जातो मी तिकडं. मी पहिले इथं जॉकेटला अटॅच करून घेतो, मग जातो मागे, बघू आता कुठपर्यंत आवाज येतो. आपण आजूबाजूचा जो साऊंड आहे तुम्हाला समजेल. मी आता इथं सेटिंग करतोय. हा 2 नंबरची स्टेप आहे नॉईज रिडक्शनची, तुम्हाला कळलं असेल. पहिला साऊंड आणि आत्ताचा साऊंड, हा ही 2 नंबरची स्टेप आहे नॉईज रिडक्शनची, म्हणजे नॉईज कॅन्सलेशनची, म्हणजे आजूबाजूचा आवाज येऊ देत नाही हा माईक. आणि आता आपण तिसरी स्टेप लावूया.
तर बघू शकता आता आता तिकडे ती मुलगी ते सायकल चालवत आहेत छोटे पोरं, तर त्यांना मी आवाज द्यायला लावतो. ए आवाज दे ना, आवाज दे ना, इकडे इकडे माझ्याकडे बघून आवाज दे. आता ती आवाज देते मला. तुम्हाला आवाज आला का माईकमध्ये? म्हणजे माईक कनेक्ट आहे आणि मी बोलतोय. आवाज दे, अजून दे आवाज. हाय हाय. तर त्यांनी आवाज दिला. तुम्हाला त्यांचा आवाज आला का ते मला कमेंट करून सांगा. आता 3 नंबरची स्टेप चालू आहे, म्हणजे आजूबाजूचा आवाज कॅचअप त्याच्यात येणारच नाही, आपण फक्त बिनधास्त बोलायचं असं काम आहे. तर मी आता परत 1 नंबरची स्टेप चालू करतोय. आता 1 नंबरची स्टेप चालू झाली. आता बघूया कुठपर्यंत हा आवाज जातो. मी आहे ना, मी इकडे जातो आता. म्हणजे मलासुद्धा माहिती नाही की आवाज येतोय का नाही तिथपर्यंत. आता मी इतक्या लांब आलो आहे, कारण की रिसिवर तिथे आहे आणि केव्हा पण डिस्कनेक्ट होऊ शकतो तो. आणि ज्याने कॅमेरा पकडला आहे त्याला लगेच कळेल तिथं जे लाईट लागलं आहे रिसिवरमध्ये, जे ऑन आहे ते ऑफ होईल, की डिस्कनेक्ट होताच तिथे रिसिवरला ते लाईट ऑफ होईल, म्हणजे तिथं कळून जाईल ते ब्लिंक करतं. तर मी आता बघू. असं झूम करायला पाहिजे, करतोय का काय माहिती. तेव्हाच मी तर कमीत कमी आता 100 मीटरच्या पुढे, 100 मीटरपेक्षा जास्त मी इथं लांब आलो आहे. रेंज 100 आसपास आहे या माईकची. बघू आता तुम्ही पुढे. हॅलो हॅलो, चला. तर मित्रांनो, असेल मी किती लांब गेलो होतो, तर आवाज आला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि कुठपर्यंत आवाज होता हे आपल्याला समजूनच गेलं असेल की माईकची क्वालिटी कशी असते, काय असतं, म्हणजे किती लांब गेलो. आता मोबाईल तिथं राहिला असता, मी तिथं असता का मोबाईलमध्येच, फक्त मोबाईलमध्ये माईकचा असा उपयोग आहे. तर आपण आता चाललो आहे त्यांच्याजवळ.
चला, हॅलो, मी आता फर्स्ट स्टेपमध्ये म्हणजे नॉईज पहिल्या स्टेपमध्ये लावलेला आहे. तर मित्रांनो, झाला आहे आपला रिव्ह्यू आणि बस खूप मस्त माईक आहे. आता मी लावला आहे, कनेक्ट केलेला आहे. आवाज तुम्ही ऐकू शकता की साऊंड Quality कशी येते. तर चांगल्या साऊंड क्वालिटीसाठी माईक खूप भारी आहे आणि खूप स्वस्त पण आहे. तो काही 14,000, 10,000, 15,000चा माईक नाही आहे. कमीत कमी 2200, 2300, 2400, 2500पर्यंत माईक आहे. कमी जास्त होत राहते, रेट कमी जास्त होत असतो. जर तुम्ही यूट्यूबसाठी वापरत असाल, इंस्टाग्रामसाठी वापरत असाल, न्यूज चॅनलसाठी वापरत असाल तर माईक तुम्ही 100% यूज करा. एकदम भारी माईक आहे. तर तुम्ही बघितलं असेल. ठीक आहे, चला भेटू अजून. जर तुम्हाला ह्या माईकबद्दल काही अजून वेगळी माहिती पाहिजे असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा, आपण त्याबद्दलसुद्धा व्हिडिओ बनवू. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथं संपवतो. बस, धन्यवाद, बाय बाय.